Satpuda Creative Vlogs सर्वांचे सहर्ष स्वागत आहे. तर आजची अतिमहत्त्वाची बातमी, मराठवाड्यामध्ये दुष्काळ अधोरेखित, सर्व 8496 गावांची पैसेवारी 50 पैशांच्या आत. मराठवाड्यात एकूण गावांची संख्या 8501 आहे, परंतु त्यापैकी बीड जिल्ह्यातील 5 गावे पूर्णतः धरणात बुडीत आहेत. त्यामुळे उरलेल्या सर्व 8496 गावातील पैसेवारी 50 पैशाच्या आत म्हणजे केवळ 46.99 पैसेच आली आहे. 50 पैशांच्या आत आलेल्या या पैसेवारीने दुष्काळ अधोरेखित केला आहे. ही बाब चिंता वाढविणारी असून रब्बीवरीलही संकट पाहता आता सरकार मराठवाड्यातील शेतकऱ्यांच्या मदतीला धावून येण्यासाठी काय करणार हे पाहणे महत्त्वाचे ठरणार आहे. जिल्हानिहाय पैसेवारी 50 पैशाच्या आत असलेल्या गावांची संख्या, पैसेवारी हे पाहून घ्यायचं आहे. नंतर पान 1 वरून साधारणपणे 30 सप्टेंबरला हंगामी, 30 ऑक्टोबरला सुधारित आणि 15 डिसेंबरला अंतिम पैसेवारी जाहीर करण्याचा प्रशासकीय प्रघात आहे. 30 सप्टेंबरला जाहीर केलेल्या हंगामी पैसेवारीत 8496 गावांपैकी 4585 गावांची पैसेवारी 50 पैशाच्या आत, तर 3912 गावातील पैसेवारी 50 पैशाच्या पुढे आली आहे. त्यानंतर सुधारित पैसेवारी जाहीर झाली, त्यात 50 पैशाच्या आत पैसेवारी असलेल्या गावांची संख्या मोठ्या प्रमाणात वाढली होती. दरम्यानच्या काळात मराठवाड्यातील 76 पैकी केवळ 17 तालुक्यातच प्रशासनाला गंभीर दुष्काळ दिसला होता. त्यानंतर अंतिम पैसेवारी काय येणार याकडे सर्वांचे लक्ष लागले होते. आता महसूल प्रशासनाकडून जाहीर केलेल्या अंतिम पैसेवारीनुसार मराठवाड्यातील 8496 गावांची पैसेवारी 50 पैशाच्या आत आली आहे. दुसरीकडे पाणी साठ्याची अवस्था ही बिकट आहे. त्यामुळे मराठवाड्यात दुष्काळाची तीव्रता किती गंभीर राहील याचे संकेत मिळत असल्याची स्थिती आहे. मराठवाड्यात नुकतेच केंद्राच्या पथकाने छत्रपती संभाजीनगर, धाराशिव, जालना, बीड या चारही जिल्ह्यात प्रातिनिधिक रूपात दुष्काळी परिणामाची पाहणी केली. त्यात शेतकऱ्यांनी पीक पाणी, जनावरांचा चारा, कुटुंबाच्या अर्थकारण भागविण्यातील अडचणी, कर्जफेड करण्यातील अडचणी, रब्बी पिकावरील संकट आदी विषयाची मांडणी करून मायबाप सरकारने दुष्काळाच्या या संकटात भक्कम आधार देण्याची व पाण्याविना शेती शक्य नाही हे ओळखून शेतीला पाण्याची सोय करण्याची मागणी केली होती. शेतकऱ्यांनी केलेली त्यांच्या बिकट अवस्थेची मांडणी पाहता राज्य आणि केंद्र सरकारच्या दुष्काळात शेतकऱ्यांना आधार देण्यासाठी काय उपाय योजते हे पाहणे महत्त्वाचे आहे. तर याच्यामध्ये तालुका दिलेला आहे. तालुक्यामध्ये जे काही गावं आहेत त्या गावांना किती त्यांची आणेवारी आलेली आहे ते तुम्हाला पाहायचं आहे. याचा स्क्रीनशॉट काढून तुम्ही घेऊ शकता. अशाच प्रकारच्या नवनवीन अपडेट बघण्याकरता Satpuda Creative Vlogs चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.